मनोज जरांगे म्हणाले की, एकट्या फडणवीसने समाज वेठीस धरला आहे, पण तुझी गाठ माझ्याशी आहे. सहा कोटी मराठा तुडवून माझ्याकडे यावे लागेल. तुम्हाला जे करायचे ते करा, मला जे करायचे ते मी करेल, पण तुमच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण मिळवेल. फडणवीस यांनी कितीही बदनाम केले समाजापासून हटत, पण मी घाबरून तुमच्या बाजूने मेलो तरी येणार नाही. फडणवीस यांची काय नीच वृत्ती आहे, गरीब इमानदार पोरग लढत आहे, तुम्ही पाठ थोपटायला पाहिजे, असेही त्यांनी बोलताना म्हटले आहे. मनोज जरांगे म्हणाले की, मी वडवणीमधून जाहीर आव्हान करतो, तुम्ही मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर यांचे अठ्ठेचाळीस पैकी एकही खासदार निवडून येऊ देत नाही. फडणवीस तुला सांगतो, तुझा खासदार आणि आमदार राज्यात निवडून येऊ देणार नाही. दुसरे कोणीही निवडून द्या, परंतु यांचा कोणीही निवडून येऊ द्यायचा नाही, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. मराठा आंदोलनाचे प्रमुख मनोज जरांगे पाटील पुन्हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जहरी टीका केली आहे. बीडमधील वडवणी येथील सभेमध्ये बोलताना त्यांनी भाजपला आव्हान दिलं आहे. आगामी निवडणुकीमध्ये भाजपचा अठ्ठेचाळीस पैकी एकही खासदार निवडून येऊ देत नाही, असा धमकीवजा इशाराच मनोज जरांगे यांनी भाजपसह देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे.